ऑफिसला तुम्ही निवेदन दिले, काय मागण्या होत्या, काय सांगता?
आमची ही मागणी आहे कलेक्टर साहेबांना की आम्ही अनुसूचित जाती विभागाचे अ, सर्व सदस्य, अ, आमचे अध्यक्ष डॉक्टर हे अ, आदरणीय सत्यपाल चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अ, आम्ही सर्वजण आमदार अ, हेमंत पाटील साहेब यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी इथे आलेला आहोत. अ, आमदार अ, हेमंत पाटील साहेबांनी जो विधान परिषदेमध्ये दलित समाजाबद्दल, आदिवासी समाजाबद्दल अर्बन नक्षलवाद हा मुद्दा अ, शाब्दिकरित्या मांडला, एवढ्या संवैधानिक पदावर असल्यावर अशा प्रकारच्या अ, जातीवादी अ, संभाषण करणं त्यांना शोभत नाही. त्यांनी याच्यावर जाहीर माफी मागावी आणि आमचा अ, दलित समाजाचा याबद्दल तीव्र असंतोष आहे आणि आमच्या मतावर निवडून येऊन आमच्या दलित समाजाची अ, भावना दुखावणे हे आम्हाला कदापि अ, सहन करणार नाही. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून अ, विधान परिषदेमधील त्यांचं जे अ, शाब्दिक अ, गोष्टी आहेत त्या वगळण्यात याव्यात, डिलीट करण्यात याव्यात आणि त्यांनी जाहीररित्या विधान परिषदेमध्ये आणि पत्रकारांसमोर जाहीर माफी मागावी. दलित समाजांचा अपमान अ, आम्ही कदापि सहन करणार नाही. अ,